छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांना पोलीस पाटील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे पोलीस पाटील दिन. सतरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी या दिवशी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट तत्कालीन राज्यपाल महाराष्ट्र राज्य यांनी मंजुरी दिली. त्या दिवसाचे औचित्य साधून दिनांक सतरा डिसेंबर हा दिवस पोलीस पाटील दिन म्हणून साजरा करण्यात आला. डीवायएसपी राजकुमार शिंदे यांनी पोलीस पाटील दिनानिमित्त सर्व पोलीस पाटील यांना शुभेच्छा दिल्या आणि आपण सर्व मिळून पारदर्शक कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गाव कार्यक्षेत्रातील माहिती आपल्या बोदवड पोलीस स्टेशनला दिली जाते. आपल्या सर्वांची चांगली कामगिरी आहे. कोरोनासारख्या महामारीमध्ये संकटामध्ये पोलीस पाटील हा ग्रामसुरक्षेसाठी एखाद्या स्तंभासारखा योद्धा आपली म्हणून नायक कामगिरी पार पडली. गावामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस पाटील या नात्याने आपण पार पाडतोय. मी आपणास पुनश्च पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा देत साहेबांनी ज्येष्ठ पोलीस पाटील गोपालभाऊ पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. पोलीस पाटील संघटनेतर्फे डीवायएसपी राजकुमार शिंदेजी साहेबांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. पोलीस निरीक्षक अरविंदजी भोळे साहेब यांनी सर्वांना पुष्पगुच्छ देऊन पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पोलीस उपनिरीक्षक सुजितजी पाटील साहेब यांनी पोलीस पाटलांना शुभेच्छा दिल्या. सर्व पोलीस टीम उपस्थित होती. पोलीस पाटील गोपाळ पाटील, राजेंद्र पाटील, प्रशांत सूर्यवंशी, अशोक पाटील, किशोर सुपे, विठ्ठल निकम, वर्षा पाटील, पल्लवी किनगे, अरुणा जगताप, प्रियंका पाटील, सुनीता नाईसे, प्रमोद वराळे, नितीन गोरे, प्रदीप पाटील, रामा करांडे, राहुल उबाळे, युवराज पाटील, प्रदीप सुकाळे, विजय पाटील, अर्चना सावरी पगार, संदीप बोरसे, सुरेश पाटील, योगिता राऊत, अनिल तायडे, नितीन पाटील, विजय गवारे, रामराम पाटील, प्रवीण वानखडे, जयश्री वराडे, उत्कर्ष पाटील, ज्ञानदेव पारधी, प्रदीप वाघ, दीपक पाटील, रवींद्र खिलवाडे, सोपान अवचार, दीपक साहेबराव पाटील, प्रीती गलवाडे, गुणवंत पाटील, प्रियंका पाटील, गजानन धांडे, उल्हास खडसे आणि सर्व पोलीस पाटील दिन यांनी मोठ्या उत्साहामध्ये पोलीस पाटील दिन मोठ्या उत्साहात संपन्न केला. बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस स्टाफ कर्मचारी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.